yes news Marathi च्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. खासदार रणजीत सिंहांमुळे निघाले नऊशे सत्याऐंशी कोटींचे टेंडर.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
नीरा देवघरचं पाणी माळशिरस तालुक्याला सर्वदूर देण्यासाठी खासदार रणजीत सिंह निंबाळकर यांनी तब्बल नऊशे अडुसष्ट कोटी चौऱ्याहत्तर लाख मंजूर करून घेतलेत. माढा तालुक्यातून खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांना मोहिते पाटील तसंच रामराजे निंबाळकर यांचा विरोध असताना भाजपनं याचा विचार न करता पुन्हा खासदार रणजीत सिंह यांनाच उमेदवारी दिली आहे. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अवघ्या दोनच दिवसात Maharashtra कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या माध्यमातून या कामाचं आजच नऊशे सदतीस कोटी चौऱ्याहत्तर लाखांचं टेंडर प्रसिद्ध झालंय. नीरा देवघर प्रकल्प मुख्य उजवा कालवा किलोमीटर सत्याऐंशी ते एकशे पस्तीस मधील मुख्य कालवा बंदिस्त नलिका किलोमीटर पासष्ट ते एकशे पस्तीस मधील वितरिका करणं तसंच लघु वितरिका बंद नलिका वितरण व्यवस्थेचं कामकाज करणं आणि पुढील पाच वर्ष त्याची देखभाल दुरुस्ती परिसंचलन करणं आणि पाणी वापर संस्थेत हस्तांतर अशा कामांचं हे टेंडर आहे. या पाण्याचा फायदा माळशिरस तालुक्यातील शेतीला मोठ्या प्रमाणावर होणार आहे. एकीकडे निधी अभावी मोहिते पाटलांची महत्वाकांक्षी अशी कृष्णा भीमा स्थिरीकरणाची योजना अडगळीत पडली असताना त्याला निधी देण्याच्या ऐवजी भाजप सरकारनं खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्याच प्रस्तावानुसार लोकसभा निवडणुकीपूर्वी एवढा मोठा निधी दिल्यामुळे याचा कितपत फायदा भाजपला होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Solapur झेडपीच्या कंपाऊंड लगत आहेत एकूण एकशे दहा खोके, त्यापैकी बावीस अतिक्रमण विभागानं केले उद्ध्वस्त, उर्वरित खोक्यांवर टांगती तलवार. Solapur शहरात आता विनापरवाना संप, मोर्चा किंवा आंदोलन केलं तर कठोर कारवाई केली जाणार, पोलीस उपायुक्त दीपाली काळे यांचे आदेश. डॉक्टर संदीप आडके आणि अभियंता औदुंबर आकुडे यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी कुमार करजगी यांच्या विरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. उजनी Solapur जलवाहिनीला गळतीमुळे महापालिका घेणार उद्या शटडाऊन, शहरातील पाणीपुरवठा होणार विस्कळीत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Solapur पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी त्रेपन्न पोलीस अंमलदारांच्या केल्या बदल्या.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्ठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.
Kolkata इथं सोळा ते बावीस मार्च दरम्यान सत्यजित रे फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये होणाऱ्या कार्यशाळेसाठी भारतातून वीस विद्यार्थ्यांची करण्यात आली निवड. Solapur विद्यापीठाचे संदीप डोंगरे यांची निवड. कोर्टानं अजित पवार गटाला दिला इशारा, शरद पवारांचा फोटो वापरू नका अन्यथा घड्याळ चिन्ह काढून घेऊ. करमाळ्यात आज होणार निकाली कुस्त्या, Maharashtra तील नामवंत मल्ल हजेरी लावणार. निवडणूक आयोगाच्या तारखा अद्याप जाहीर झाल्या नाहीत, तोपर्यंतच येऊ लागलेत निकालाचे सर्वे. नेटवर्क एटीनच्या सर्वेनुसार भाजप प्रणित आघाडीला मिळतील चारशे पेक्षा जास्त जागा. ॲडव्होकेट असीम सरोदे म्हणाले, शिंदे गटाकडे गेलेले शिवसेनेचे बारा आमदार पुन्हा उद्धव ठाकरेंकडे परततील. सतरा वर्षांच्या मुलीचं लैंगिक शोषण केल्याच्या आरोपामुळे कर्नाटकाचे माजी मुख्यमंत्री येडियुरप्पांवर बंगळुरूच्या सदाशिवनगर पोलीस ठाण्यात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल. घराणेशाहीवर आरोप करणाऱ्या भाजपमध्ये देखील घराणेशाही जाहीर केलेल्या Maharashtra तील वीस उमेदवारांमध्ये आठ उमेदवार घराणेशाहीतून. बारामती मतदारसंघात अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या विरोधात अपक्ष निवडणूक लढवण्याची घोषणा करणाऱ्या विजय शिवतारे यांची नरमाईची भूमिका. भारत जोडो न्याय यात्रेच्या समारोपानंतरच महाविकास आघाडीच्या जागा वाटपाची चर्चा होणार.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
सुखबीर संधू आणि ज्ञानेश कुमार यांची निवडणूक आयुक्त म्हणून निवड झाल्यामुळे आता लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर करण्याचा मार्ग मोकळा. धाराशिव मतदारसंघात ठाकरे गटाचे विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या विरोधात शिंदे गट मंत्री तानाजी सावंत यांना उतरवण्याच्या तयारीत. आमदार निलेश लंके यांनी शरद पवारांची तुतारी फुंकली. लंके यांना नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी मिळणार. आजपासून एकोणीस मार्चपर्यंत पश्चिम बंगाल, झारखंड, ओरिसा तसंच Maharashtra तील विदर्भ आणि छत्तीसगडमध्ये अवकाळी पावसाची शक्यता. दिल्लीतील रामलीला मैदानावर सदतीस शेतकरी संघटनांचं आंदोलन सुरूच. मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवलं जाणार.
Kamal Bags and Cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
Solapur झेडपीतील तेहतीस शिक्षकांना मिळाली नवीन शाळा. बऱ्याच दिवसांपासून रखडलेले विषय शिक्षकांचं समायोजन झालं पूर्ण. Solapur जिल्ह्यात घरगुती, वाणिज्य आणि औद्योगिक ग्राहकांकडे तब्बल एकोणतीस कोटी रुपयांची वीज थकबाकी. मार्च एंड आल्यामुळे Solapur महानगरपालिकेच्या टॅक्स विभागाकडून वसुली मोहीम जोरात. काँग्रेसचे नेते मल्लिकार्जुन खरगे यांनी केला आरोप, ईडी आणि सीबीआयचा दुरुपयोग करून भाजपनं चारशे कोटी रुपये गोळा केले. निवडणूक रोख्यांमधून भाजपला मिळाले तब्बल आठ हजार सहाशे तेहतीस कोटी, शिवसेनेला तीनशे पंचावन्न कोटी तर राष्ट्रवादीला एकशे एकवीस कोटींची देणगी.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक. एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.